नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणेच यंदाही 21 जून रोजी सकाळी 6:30 वाजता जोल्ले ग्रुपतर्फे आंतरराष्ट्रीय योग दिनाचे आयोजन करण्यात येणार आहे. नांगनूर येथील जोल्ले शिक्षण संकुलाच्या भव्य मैदानावर हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यासाठी सार्वजनिक शिक्षण खाते, निपाणी नगरपालिका, पोलीस व प्रशासन तसेच पतंजली निपाणी यांचे सहकार्य लाभत आहे. आज झालेल्या पूर्वतयारीच्या बैठकीत तहसीलदार श्री मुजाफिर बळीगार, BEO सौ Mahadevi Naik, commissioner Shri V K. Joshi, CPI Shri BS. Talwar, CDPO सौ सुमित्रा जडगे, हलसिद्धनाथ साखर कारखाना chairman Shri MP. Patil, vice chairman Shri Pawan Patil, संचालक श्री जयवंत भाटले, श्री सुनील पाटील, श्री समित सासने, श्री राजू गुंदेशा, श्री विजय राऊत, श्री सिद्धू नराटे, श्री शरद जंगटे, श्री सूरज खवरे, सौ योगिता घोरपडे उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.